श्री स्वामी समर्थ. उद्या संकष्टी चतुर्थीला करा हा प्रभावशाली उपाय. संकष्टी चतुर्थीला गणपती बाप्पांना प्रसन्न करण्यासाठी आणि गणपती बाप्पांची कृपा तुमच्यावर कायम राहावी यासाठी हे साधे व सोपे उपाय नक्की करून पहा. चला तर पाहूया ते उपाय. 1. संकष्टी चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांना जास्वंदाचे फूल, तिळाचे लाडू किंवा मोदक अर्पण केले तर तुमची अडलेली कामे पूर्ण होतात. 2. गणेश चतुर्थी दिवशी प्राचीन गणेश मंदिरात जाऊन लाल सिंदूर अर्पण करा. यामुळे तुमचे जीवन सुखमय होईल. 3. संकष्टी चतुर्थीला गणपती स्तोत्र पठण केल्यामुळे धनप्राप्ती होईल. 4. संकष्टी चतुर्थीला शमीच्या झाडाची पूजा केली तर गणपती बाप्पा प्रसन्न होतील. तसेच शमीच्या झाडाची पाने गणपतीला अर्पण केली तर गरिबी व दारिद्र्य दूर होते. 5. कोणतीही मोठी समस्या असो, गणपती बाप्पांना दुर्वा अर्पण केल्या तर दूर होतील. तसेच दुर्वा अर्पण करताना ओम गणगणपतय नमो नमः या मंत्राचा जप करावा. 6. स्वतःचे घर प्राप्तीसाठी हा उपाय करा. संकष्टी चतुर्थीला श्री गणेश पंचरत्न स्तोत्राचा जप करा, लाभ जरूर होईल. 7. मनाची शांती किंवा संतान प्राप्तीसाठी पांढरी किंवा पिवळी वस्त्र घालून गणपती बाप्पांची पूजा करा. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.